नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्राध्यापक सुमंत शिंदे, रावबहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालय, श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. विद्यार्थ्यांनो, आजचा माझा व्याख्यानाचा विषय आहे इयत्ता अकरावीतील प्रकरण क्रमांक तीन, स्व किंवा सेल्फ. या आजच्या व्याख्यानामध्ये आपण या प्रकरणाचा जो उर्वरित भाग आहे त्याची चर्चा करणार आहोत. त्यातील विशेषतः तीन पॉईंट चार स्व आणि जीवनचक्र, त्याचप्रमाणे तीन पॉईंट पाच स्व आणि लैंगिक भूमिका ओळख आणि तीन पॉईंट सहा स्वसादरीकरण सेल्फ प्रेझेंटेशन. विद्यार्थ्यांनो, स्व आणि जीवनचक्र या मुद्द्याला सुरुवात करण्याच्या अगोदर उर्वरित भागामध्ये काय झालं होतं याचा एकदा आढावा घेतो. सुरुवातीच्या भागामध्ये अशी चर्चा आपण या ठिकाणी केली होती की स्व म्हणजे नेमकं काय आहे किंवा स्वची संकल्पना काय आहे याची चर्चा करताना आपण असं म्हटलं की स्व म्हणजे तुमचं स्वतःबद्दलचं असणारं संपूर्ण संवेदन. मी कोण आहे या प्रश्नाला तुम्ही स्वतः दिलेलं उत्तर म्हणजे स्व होय. स्व ही संकल्पना म्हणजे मी होय. जेव्हा आपण कोण आहोत हे आपल्याला समजायला लागतं आणि तेव्हा आपण त्याच्या विकासासाठी धडपडत असतो किंवा आयुष्यभर आपण या स्वच्या अवतीभोवती फिरत असतो. त्याला घेऊन जाणं, त्याच्याबरोबर राहणं, त्याच्यामध्ये दुरुस्त्या करणं, त्याच्यामध्ये बदल करणं आणि त्याला त्या ठिकाणी आयुष्यभर स्वतःबरोबर ठेवणं हे आपण करत असतो. हा स्व आयुष्यभर बदलत असतो, आयुष्यभर घडत असतो. हा स्व तुमच्या मानसिकतेवर अवलंबून असतो, तुमच्या शरीराच्या ठेवणीवर अवलंबून असतो आणि हा स्व तुमच्या वर्तनाची दिशा ठरवतो, अशी आपण त्या ठिकाणी चर्चा केली. म्हणजेच थोडक्यात हा स्व म्हणजे मी आहे. किंवा आपण त्या ठिकाणी चर्चा करताना असं म्हटलं की मला आणखी एक गोष्ट खूप चांगली करता येते, माझा स्वभाव हा विशिष्ट प्रकारचा आहे, मी या विशिष्ट प्रकारेच वागत असतो, माझं तत्व हे आहे, किंवा मी याच्या वेगळं कधीच वागू शकणार नाही, किंवा मला असं कोणी केलेलं चालत नाही. ह्या सगळ्या प्रश्नांशी संबंधित आपली स्वसंकल्पना असते. आणि ही स्वसंकल्पना म्हणजे काय याच्या अनेक व्याख्या आपण बघितल्या आणि त्यानंतर आता आपण स्व म्हणजे काय हे चांगल्या प्रकारे समजून घेतल्यानंतर तीन पॉईंट चारकडे येतोय, स्व आणि जीवनचक्र. हा स्व ज्याला आपण मी म्हणतोय, हा स्व नेमका बनतो कसा, हा सेल्फ नेमका कसा कसा विकसित होत जातो, त्याचे कसे कसे टप्पे असतात विकासाचे, ते आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. विद्यार्थ्यांनो, स्व आणि जीवनचक्र, सेल्फ अँड लाईफ सायकल.
हा स्व वय आणि त्याच्या गुणवैशिष्ट्यांच्या आधारे काय होत असतो, विकसित होत जातो. म्हणजे थोडक्यात या ठिकाणी मी काही वयांचे टप्पे केलेले आहेत. साधारणतः वय वर्ष सहा महिने इथपासून तुमचं स्व त्या ठिकाणी विकसित व्हायला सुरुवात होते. म्हणजे खरं तर अगदी त्या ठिकाणी फ्रॉइडचा जर आपण दाखला घेतला तर फ्रॉइड असं म्हणतो की लहान मुलाला त्याच्या वय वर्ष पाच पर्यंत कोणकोणते अनुभव आलेले आहेत यावर त्याचं भविष्यातील व्यक्तिमत्व ठरत असतं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला जर वय वर्ष पाच पर्यंत जर तुमच्या आजूबाजूच्या लोकांकडून, तुमच्या पालकांकडून प्रेम मिळालं असेल, आदर मिळाला असेल, त्याचप्रमाणे तुमची काळजी घेतली गेली असेल, तर तुमचं जे व्यक्तिमत्व आहे ते भविष्यामध्ये एक चांगलं सामाजिक असं व्यक्तिमत्व बनणार आहे. पण तेच जर तुम्हाला लहानपणी तिरस्कार मिळाला असेल, तुमची हेटाळणी झालेली असेल, तुमच्या बाबतीत त्या ठिकाणी गैरवर्तन घडलं असेल, तर मग मात्र तुमचं जे व्यक्तिमत्व भविष्यामध्ये घडणार आहे ते मात्र त्या ठिकाणी समाजविरोधी असणार आहे, समाजविघातक अशा स्वरूपाचं असणार आहे. त्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव असेल, त्याच्यामध्ये लोकांच्या बाबतीतला नकारात्मक दृष्टिकोन असेल, आणि म्हणून स्व ही जी संकल्पना आहे ही बालवयातच घडायला सुरुवात होते असं आपण त्या ठिकाणी म्हणतो. वयवर्ष सहाचा किंवा वयवर्ष सहा महिने याचा जेव्हा उल्लेख होईल तेव्हा स्वसंकल्पना या सहा महिन्यामध्ये कशी असते किंवा कसा तिचा विकास होत असतो, तर या सहा महिन्यामध्ये बालक जे आहे, लहान मूल जे आहे, ते मी आणि इतर यांच्यामधला आता फरक करायला शिकलेलं असतं. माझं शरीर आणि इतरांचं शरीर याच्यामध्ये फरक आहे हे थोड्याफार प्रमाणात त्याला आता कळायला लागलेलं असतं. स्वतःच्या शरीराला होणारी इजा किंवा इतरांच्या शरीराला होणारा स्पर्श याच्यामध्ये काहीतरी फरक आहे हे आता त्याला जाणवायला लागलेलं असतं. आणि त्यातून त्याला ही समज येते की मी इतरांपेक्षा वेगळा आहे. ही स्वच्या निर्मितीची पहिली अवस्था असते किंवा पहिला टप्पा असतो. हा स्व बनत असताना जेव्हा वय वर्ष दोन येतं तेव्हा या वय वर्ष दोनमध्ये ही मुलं आता चांगल्याच प्रकारे स्वतःला आणि इतरांना समजून घ्यायला शिकलेली असतात. त्यांना आता चांगल्या वाईटातला फरक करायला जमत असतो. म्हणजे आपल्यासाठी चांगलं काय, आपल्यासाठी वाईट काय, किंवा समाज आपल्याकडून काय अपेक्षा करतोय. समाज म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणूया की आई वडील किंवा त्याचे पालक किंवा त्याच्या अवतीभोवती वारंवार येणारी माणसं, त्यांना काय आवडतं, त्यांना काय आवडत नाही, आणि मग आपण कसं वागलं पाहिजे. म्हणजे विशेषतः जर समोरच्या व्यक्ती त्यांच्याबरोबर हसत असतील तर ते हसून प्रतिसाद देतात, समोरच्या व्यक्ती जर त्यांना ओरडत असतील किंवा रागावत असतील तर ही मुलं त्या ठिकाणी काय करतात विद्यार्थ्यांनो, तशा प्रकारची प्रतिक्रिया देतात, त्यांना आवडेल अशा प्रकारची प्रतिक्रिया देतात, शांत बसतात किंवा त्या ठिकाणी रडायचं थांबवतात किंवा त्या ठिकाणी खाली पाहतात किंवा त्यांच्याकडून दुर्लक्ष करून घेतात की जेणेकरून त्यांच्याकडचा जो रागाचा दृष्टिकोन आहे तो काही वेळासाठी दुसरीकडे वळवला जाईल. म्हणजे थोडक्यात वय वर्ष दोनची मुलं त्या ठिकाणी समाजाच्या अपेक्षांची जाणीव त्यांना झालेली असते आणि त्यातून त्यांच्या स्वचा विकास होत असतो. आणि म्हणून त्या ठिकाणी चांगलं आणि वाईट काय याचा फरक ते शिकतात. वय वर्ष तीन कडे जेव्हा ते मूल येतं तेव्हा त्याच्यामध्ये अधिक सुधारणा झालेली असते, त्याचा स्व अधिक त्या ठिकाणी घट्ट बनायला सुरुवात झालेली असते. वय वर्ष तीनचं जे मूल आहे ते आता त्या ठिकाणी त्याच्या आजूबाजूला असणारी जी त्याच्यासारखी मुलं आहेत त्यांच्याकडे बघतं, त्यांचं निरीक्षण करत असतं किंवा त्याच्यातून काही गोष्टी ते अनुकरणातून ते शिकून घेत असतात. म्हणजे वय वर्ष तीनचं जे मूल आहे हे वय वर्ष तीनचं मूल या ठिकाणी आपले आईवडील कोण आहेत, त्यांची वागण्याची पद्धत काय आहे, दुसऱ्या व्यक्ती कोण आहेत, त्यांची वागण्याची पद्धत काय आहे आणि मला कसं वागलं पाहिजे किंवा मी कसं व्यक्त झालं पाहिजे याची समज थोड्याफार प्रमाणात या वय वर्ष तीनच्या मुलांना त्या ठिकाणी आलेली असते. पहा, त्यांना कळतं की आपलं शरीर कसं आहे आणि आपल्या शरीराची ठेवण कशी आहे. स्वतःच्या अवयवांकडं पाहणं, त्या अवयवांमध्ये त्या ठिकाणी मग्न राहणं, स्वतःचे हात बघणं, स्वतःचे पाय बघणं, त्याचबरोबर दुसऱ्यांशी तुलना करणं, या गोष्टी थोड्याफार प्रमाणात त्याला आता जमत असतात. त्यातून त्याची स्वसंकल्पना अधिक विकसित झालेली असते. थोडक्यात हे वय पूर्वशालेय स्वरूपाचं वय असतं आणि याच्यातच खऱ्या अर्थानं आपण कोण आहोत असा प्रश्न त्या ठिकाणी त्याला पडत असतो. मी मुलगा आहे की मी मुलगी आहे हे मात्र त्याला चांगल्या प्रकारे समजलेलं असतं, कारण त्याला वारंवार सांगितलं जात जात असतं, अरे तू मुलगा आहेस मुलीसारखा वागू नकोस, अगं तू मुलगी आहेस मुलासारखी वागू नको, असे वारंवार शब्द त्याच्या कानावर पडत असतात आणि त्यातून त्याची स्वतःबद्दलची ओळख मुलगा की मुलगी ही काही प्रमाणात विकसित झालेली असते. जसंच मूल पाच ते सहा वर्षा वयापर्यंतच मोठं होतं, ते शाळेत जाऊ लागतं आणि शाळेत गेल्यानंतर त्याला समजत असतं की मी कोण आहेत आणि इतर कोण आहेत. म्हणजे थोडक्यात पाच ते सहा वर्ष वय हे तुलनेचं वय असतं. एकमेकाशी तुलना केली जाते. काय तुलना केली जाते की मी इतरांपेक्षा हुशार आहे, मी इतरांपेक्षा बुद्धिमान आहे, मी इतरांपेक्षा वेगवान आहे, मला त्यांच्यापेक्षा जास्त पळता येतं किंवा माझ्या अंगामध्ये इतरांपेक्षा जास्त ताकद आहे, असं ते मूल स्वतःच्या संदर्भात विचार करत असतं. विद्यार्थ्यांनो, ह्या वयाची त्या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची खासियत किंवा वैशिष्ट्य असं की ह्या वयामध्ये त्यांचा एक मित्र बनलेला असतो आणि तो मित्र दुसरा तिसरा कोणी नसून ते स्वतःच असतात. ते स्वतःशी आता बोलायला सुरुवात करतात. स्वतःशी बोलत असताना ते असं म्हणत असतात की तू असा आहे, तू तसा आहेस, तू इतरांपेक्षा चांगला दिसतोस, तू इतरांपेक्षा छान दिसतोस किंवा तुला इतरांपेक्षा वेगाने पळता येतं. आणि अशा प्रकारचा तो जो त्यांचा मित्र आहे तो त्यांच्याशी आता गप्पा मारायला लागतो किंवा ते त्या मित्राशी गप्पा मारायला लागतात. या पाच वर्ष किंवा सहा वर्ष वयामध्ये काही माहिती ती मुलं आता लपून ठेवायला सुद्धा शिकलेली असतात. विशेषतः पालकांपासून काही गोष्टी लपवल्या जातात. कोणत्या गोष्टी विशेषतः लपवल्या जातात?
तर अपूर्ण राहिलेल्या इच्छा किंवा दडपल्या गेलेल्या इच्छा ज्या पालकांकडून पूर्ण झालेल्या नाही आहेत त्यासाठी ते रडलेले असतात, त्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी आखरस्थाळेपणा केलेला असतो आणि मग शाळेमध्ये गेल्यानंतर त्यांचा झालेला अपमान असेल किंवा त्यांच्याकडून झालेली चूक असेल, या गोष्टी आता ही वय वर्ष पाच ते सहाची मुलं घरी सांगत नाहीत, आईला सांगत नाहीत किंवा त्या ठिकाणी वडिलांना सांगत नाहीत. म्हणजे लपून ठेवण्याची सुरुवात किंवा माझ्या स्वला तडा जाऊ नये, माझा अपमान झाला हे जर इतरांना कळलं तर माझ्यावर हसलं जाईल आणि माझा अपमान होईल, त्यातून मला दुःख होईल किंवा त्या ठिकाणी माझी त्या ठिकाणी निंदा होईल आणि ती होऊ नये म्हणून या गोष्टी लपवण्याची सुरुवात किंवा स्वतःच्या स्वला जपण्याची सुरुवात ही वयवर्ष पाच किंवा सहामध्ये झालेली असते. बघा, हे लाईफ सायकल आहे. सहा महिन्यामध्ये काय, दोन वर्षामध्ये काय, तीन वर्षामध्ये काय किंवा पाच ते सहा वर्षामध्ये काय, करता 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 आता हे मूल कुमारावस्थेमध्ये पोचतं. म्हणजे सहा ते बारा या वयामध्ये खरं तर त्याला कळलेलं असतं की मी आता ठामपणे मुलगा आहे आणि मी आता ठामपणे मुलगी आहे, माझ्याकडून या अपेक्षा केल्या जातात किंवा मी व्याकरणी भाषेत काय बोललं पाहिजे, मी करतो, मी जातो, मी येतो, मी पाहतो, याच्या विरुद्ध मी पाहते, मी बोलते, मी चालते, मी गेले, अशा प्रकारच्या व्याकरणी भाषा त्यांना आता यायला लागतात आणि मग त्या ठिकाणी त्या पद्धतीनं त्यांचं वर्तन पुढे सुरू राहतं. विद्यार्थ्यांना येता येता कुमार अवस्था येते. कुमार अवस्था वय वर्ष त्या ठिकाणी तेरा ते एकोणीस किंवा अठरा असं आपण जर म्हटलं, ज्याला आपण टीन एज म्हणतो, थर्टीन टू नाईन्टीन या वर्षामध्ये कुमार अवस्था असते, किशोर अवस्था असते. आणि या किशोर अवस्थेमध्ये ही मुलं आता स्वतःच्या स्वार्थापेक्षा वेगळा विचार करायला शिकतात. आतापर्यंत म्हणजे वयवर वयवर्ष सहा महिने ते पाच तास सहा वर्ष किंवा अगदी बारा वर्षापर्यंत त्यांना फक्त स्वतःबद्दलच त्यांचा आत्मकेंद्रित असा दृष्टिकोन असतो. आता मात्र त्यांचा आत्मकेंद्रित दृष्टिकोन बदलतो. ते त्या ठिकाणी अकरावीला, दहावीला, नववीला किंवा बारावीला गेलेले असतात. इथं मात्र त्यांचा विचार करण्याची दृष्टी बदलते. या ठिकाणी मात्र ही मुलं इतरांचा दृष्टिकोनसुद्धा समजावून घेत असतात आणि इतरांचा दृष्टिकोन समजावून घेत असताना त्यांची काय काय मतं आहेत, ती मुलं त्यांच्यासारखीच दिसणारी त्यांच्या वयाचीच मुलं कशी राहतात, कशी विचार करतात, ते काय टी व्हीला काय बघतात, ते कपडे घालताना कसे घालतात, ते चालताना कसे ब चालतात, त्यांची केशभूषा कशी आहे, अशा पद्धतीचं जे इमिटेशन आहे, अनुकरण आहे, ते करण्याकडे त्यांचा कल वाढलेला असतो. इथं ते स्वतःकडं बऱ्याचदा बघत असतात की मी कसा दिसतो, मी कसा चालतो, मी सुंदर आहे का, मी कुरूप आहे का, किंवा मी हुशार आहे का, किंवा मी मजबूत आहे का, किंवा त्या ठिकाणी माझं शरीर कमजोर आहे का. स्वतःच्या दिसण्यावर त्यांचा फार मोठा भर असतो. त्यातून नटणं, थटणं, व्यक्त होणं, समाजापुढे जात असताना त्या ठिकाणी समाज काय म्हणेल याचा विचार करून जाणं हे त्यांना जमायला लागलेलं असतं. म्हणजे त्यांच्या स्वला आता एक मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं असतं आणि मी म्हणजे मी, माझ्यासारखा दुसरा कोणीच नसावा अशी भावना त्यांच्या वर्तनामध्ये आलेली असते आणि हा स्व कुमारावस्थेमध्ये अधिकच घट्ट झालेला असतो. आता त्यांची स्वतःची ठाम अशी मतं झालेली असतात, आता त्यांचे स्वतःचे एक विशिष्ट प्रकारच्या समजुती झालेल्या असतात आणि त्यात त्यांचा स्व त्या ठिकाणी बदलत आणि घडत असतो. हा विद्यार्थ्यांनो, या कुमारावस्थेमध्ये काही राजकारणी विचार त्यांच्यावर येत असतात, काही धार्मिक गोष्टी त्यांच्यावर लादल्या जात असतात आणि त्यातून सुद्धा त्यांचा स्व बनत आणि बदलत असतो. बघा विद्यार्थ्यांनो, आणि मग सरते शेवटी त्या ठिकाणी जेव्हा त्यांचं वयवर्ष अठरा एकोणीस वीसपर्यंत जातं, आता मात्र ते ठाम बनलेले असतात, आता मात्र ते स्वतः एक स्वतंत्र व्यक्तिमत्व बनलेले असतात. इथं मात्र आता त्यांच्या मनावर दुसऱ्या कोणाच्याही गोष्टी चालत नाहीत किंवा जर त्यांना कोणी काही सांगत असेल तर ते स्वतःच्या समजुतीशी त्याचे इतरांचे विचार पडताळून पाहतात आणि जर ते त्यांच्या अभिवृत्तीशी सुसंगत असतील तरच ते स्वीकारले जातात आणि त्यांना जर त्या गोष्टी पटल्या नाही तर त्या टाळल्या जातात किंवा त्यांना नकार दिला जातो. पहा, अशा प्रकारे स्व हा त्या ठिकाणी अठरा एकोणीस वयापर्यंत पूर्णपणे घट्ट असा बनलेला असतो. अशा प्रकारे स्वचं जीवनचक्र असतं किंवा स्वचा विकास त्या ठिकाणी होत असतो. विद्यार्थ्यांनो पुढे जाऊयात. तीन पॉईंट पाच तीन पॉईंट पाचकडे गेल्यानंतर स्व आणि लैंगिक भूमिका ओळख. पहा, आपण या संपूर्ण प्रकरणामध्ये स्व किंवा जो तुम्ही आहेत मी, तो म्हणजे काय आहे, तो कसा जपायचा, त्याचा विकास कसा होतो हे आपण बघतो आहोत. आणि त्याच प्रक्रियेमध्ये स्व आणि लैंगिक भूमिका ओळख कशी तयार होते हे या ठिकाणी आपल्याला पाहायचं. खरं तर विद्यार्थ्यांनो या दोनही संकल्पना वेगळ्या आहेत. लैंगिक भूमिका आणि लैंगिक ओळख या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. लैंगिक भूमिका काय आहे आणि लैंगिक ओळख काय आहे हे समजून घेत असताना दोघांमधला फरक काय आहे तो आपण समजावून घेऊया. विद्यार्थ्यांनो, लैंगिक ओळख ही जन्मजात असते, ही इनबॉर्न असते. आता मी स्त्री म्हणून जन्माला येणं किंवा मी पुरुष म्हणून जन्माला येणं हे माझ्या हातामध्ये नसतं किंवा तुमच्या हातामध्ये नसतं. काही गुणसूत्रांच्या एकत्रीकरणामधून किंवा त्या ठिकाणी जे काही अनुवंश आहे त्या अनुवंशाच्या एकत्रीकरणामधून तुम्ही स्त्री किंवा पुरुष म्हणून जन्माला येता आणि ती तुमची लैंगिक ओळख असते आणि म्हणून ती जन्मजात असते. पहा, मी स्त्री आहे, मी जन्माला स्त्री म्हणून आले आणि म्हणून स्त्री म्हणून मला वागलं पाहिजे किंवा समाजाच्या तशा अपेक्षा आहेत, हा पुढचा भाग आहे. परंतु स्त्री म्हणून जन्माला येणं किंवा पुरुष म्हणून जन्माला येणं हे तुमच्या हातात नसतं. म्हणून लैंगिक ओळख ही संकल्पना जन्मजात असते, ती जन्मानेच तुम्हाला मिळते, ती तुमच्या हातात नसते. आणि पुढची जी संकल्पना आहे लैंगिक भूमिका, सेक्शुअल रोल, आणि सेक्शुअल आयडेंटिटी अशा ज्या दोन संकल्पना आहेत त्यातली दुसरी संकल्पना सेक्शुअल रोल, लैंगिक भूमिका. आता समाज तुमच्याकडून अपेक्षा करतो की तू स्त्री आहे आणि तू अमुक अमुक वागलं पाहिजे, मी चालले, मी जाते, मी येते अशा भाषेत तुम्ही बोललं पाहिजे, तुमच्या केसांची ठेवण विशिष्ट प्रकारे असली पाहिजे. हे काय कुठं लिखित ठेवलेलं नाही आहे, पण तुम्ही तसं वागलं नाही की तुम्हाला बोललं जातं, तुम्हाला टोकलं जातं, तुम्हाला टोचलं जातं आणि त्यातून तुमचं वर्तन स्त्रीला साजेसं होत जातं किंवा त्यातून तुमचं वर्तन पुरु तुमचं वर्तन पुरुषाला साजेसं होत जातं. म्हणजे विचार करा ना, जर तुम्हाला तू स्त्रीसारखी वागतेस किंवा तू पुरुषांसारखा वागतोयस असं जर म्हटलंच गेलं नाही तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही स्त्री आहात की पुरुष आहात याची जाणीव त्या ठिकाणी कदाचित होणारच नाही. आणि म्हणून लैंगिक भूमिका ही शिकून घेतली जाते विद्यार्थ्यांना, ही काय जन्मजात तुम्हाला मिळालेली नसते. म्हणून तुम्हाला शिकवलं जातं की तुम्ही पुरुष म्हणून काय कामं केली पाहिजेत, तुम्ही स्त्री म्हणून काय कामं केली पाहिजेत. आणि मग घरामध्ये वागताना तुमच्याबरोबर तसं वागलं जातं किंवा तुम्ही शिकता की घरात तुमच्या आईबरोबर तुमचे वडील कसे वागतात हे तुम्ही बघत असता, किंवा तुमची आई काय कामं करते, तुमची आई तुमच्या वडिलांबरोबर कशी वागते हे तुम्ही बघत असता आणि त्यातून तुम्ही समजून घेता की मला माझ्या आईसारखं वागलं पाहिजे, मला माझ्या वडिलांसारखं वागलं पाहिजे, मला माझ्या भावासारखं वागलं पाहिजे, मला माझ्या बहिणीसारखं वागलं पाहिजे. आणि म्हणून ही जी लैंगिक भूमिका आहे ही शिकून घेतली जाते, ही लर्न केली जाते, पहा ही जन्मजात नसते. आणि म्हणून लैंगिक भूमिका आणि लैंगिक ओळख याच्यामध्ये फरक आहे. लैंगिक ओळख ही जन्मजात असते, तर लैंगिक भूमिका सेक्शुअल रोल हा शिकून घेतलेला असतो. पहा विद्यार्थ्यांनो, आता यातही काही गोष्टी आहेत लैंगिक भूमिकेमध्ये. काय काही मुलं जी आहेत ती त्या ठिकाणी मुलींसारखी वागताना तुम्हाला दिसतील. म्हणजे त्या ठिकाणी ते म्हणजे अगदी अलीकडच्या कालावधीमध्ये बऱ्याचशा भूमिका बदललेल्या आहेत. आजकाल बरेचसे पुरुष हे स्त्रियांची कामं तुम्हाला त्या ठिकाणी करताना दिसतील, किंवा त्या ठिकाणी चित्रपटांच्या माध्यमातून, सिरियलच्या माध्यमातून तुमच्यासमोर स्त्रियांची कपडे घालून येणं, तसं बोलणं, तसं वर्तन करणं, किंवा काही काही पुरुष अलीकडे त्या ठिकाणी स्वतःचे कपडे धुतात, भांडी घासताना तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. आणि मग कदाचित त्यांना असं म्हटलं जातं की हा पुरुष त्या ठिकाणी बायकी आहे. लक्षात घ्या, त्याच्या चालण्यात बोलण्यात बायकांसारखी ढब असते, कारण कदाचित हे पुरुष त्या ठिकाणी बायकांबरोबर जास्त सहवासात राहिलेले असतील किंवा त्यांच्या घरात अनुकरणासाठी पुरुषच उपलब्ध नसेल. म्हणजे विशेषतः ज्या घरांमध्ये त्या ठिकाणी वडील उपलब्ध नसतात बघा मुलांनो, किंवा वडिलांचं निधन झालेलं असतं, किंवा ज्या पालकांचा घटस्फोट झालेला आहे त्या घरामध्ये कदाचित पुरुष हा अनुकरणासाठी उपलब्धच नसतो. परिणामी ही मुलं आईलाच बघून मोठी होतात किंवा आईचंच वर्तन त्या ठिकाणी अनुकरण करतात आणि परिणामी त्यांच्या वर्तनामध्ये पुरुषी लक्षणं येण्याच्या ऐवजी स्त्री सुलभ लक्षणं येतात आणि परिणामी अशा बालकांना किंवा अशा मुलांना त्या ठिकाणी बायकी म्हणून संबोधलं जातं. तसंच स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा दिसतं, काही स्त्रिया या पुरुषी असतात पुरुषांसारखं वागणं असेल, पुरुषांसारखी केशभूषा असेल, पुरुषांसारखी कपडे घालणं असेल, त्यांच्यासारखं चालणं बोलण्याचं किंवा त्यांच्यासारखं अनुकरण करणं असेल, या गोष्टी काही स्त्रियांमध्ये दिसतात. किंवा काही स्त्रिया ह्या पुरुषी व्यवसाय करताना दिसतात. आता आपल्याकडं काही व्यवसाय हे पुरुषी आहेत असं ठरवलेलं आहे, म्हणजे उदाहरणार्थ कुस्ती खेळणं असेल, बरं की नाही, किंवा काही खेळ आहेत ते सुद्धा पुरुषी असतात. अलीकडे मात्र ती भूमिका बदललेली आहे. या बदललेल्या भूमिकेमध्ये काही स्त्रिया ह्या पुरुषांच्या त्या ठिकाणी काय करत असतात, व्यवसायामध्ये पारंगत झालेले दिसतात. विशार विशेषतः आपल्या पुस्तकामध्ये काही उदाहरणं दिलेली आहेत, म्हणजे त्या फोगट भगिनी असतील किंवा मल्लेश्वरी असेल, वेटलिफ्टिंग असेल, कुस्ती असेल, यासारख्या खेळांमध्ये सुद्धा आता महिला भाग घेताना दिसतात आणि म्हणून त्यांच्याकडे बघताना पुरुषी महिला असं म्हणून पाहिलं जातं. परंतु खरं तर हे बघणं चुकीचं आहे. लैंगिक ओळख जी आहे ती शिकलेली असते, त्यासाठी त्याचं वातावरण, कौटुंबिक वातावरण, सामाजिक वातावरण जबाबदार असतं. ही गोष्ट मात्र आपण त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुमचा जो स्व आहे हा स्व जन्मजात लैंगिक ओळख आणि लैंगिक भूमिका जी शिकून घेतलेली आहे त्याच्यावर अवलंबून असतो, असं या संकल्पनेमध्ये आपल्याला समजावून घ्यायचं. ठीक आहे, हे समजल्यानंतर आता आपण पुढे जातोय. तीन पॉईंट सहा, स्वसादरीकरण, सेल्फ प्रेझेंटेशन, स्वचं सादरीकरण. आता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, स्वचं सादरीकरण, सेल्फ प्रेझेंटेशन म्हणजे काय, तर तुम्ही स्वतःला कसं सादर करता. पहा विद्यार्थ्यांनो, तुम्ही स्वतःला कसं सादर करता यावर तुम्ही कोण आहात याची ओळख समाजाला पटत असते. म्हणजे तुम्ही जर त्या ठिकाणी गबाळे राहणार असाल, कोणाच्याही प्रश्नाला उत्तर देणार नसाल, खाली मान घालून चालणार असाल, तुम्हाला कोण काय म्हणतंय याच्याकडे लक्षात देणार नसाल, तर तुम्ही भित्रे आहात, कमी आत्मविश्वासाचे आहात किंवा सांगकामी आहात, किंवा त्या ठिकाणी हा मुलगा म्हणजे अगदीच त्या ठिकाणी लाजाळू आहे किंवा अंतर्मुख आहे, अशी नावं तुम्हाला समाज ठेवत असतो. तेच तुम्ही जर त्या ठिकाणी व्यवस्थित नाकाच्या समोर चालणारे असाल किंवा तुमच्या वागण्यामध्ये एक ठामपणा दिसत असेल, चालताना तुम्ही व्यवस्थित चालत असाल किंवा एक दरारा ठेवून तुम्ही जर त्या ठिकाणी लोकांशी वर्तन करत असाल, बोलत असाल, तुमच्या मताला किंमत आहे तुम्ही पटवून देत असाल, तर त्या ठिकाणी तुम्ही एक वेगळं व्यक्तिमत्व आहात आहेत किंवा तुमच्याशी वागताना कसं वागलं पाहिजे हे लोकांना समजतं, किंवा तुम्ही एक डॅशिंग व्यक्तिमत्व आहात किंवा तुम्ही एक त्या ठिकाणी समाजामध्ये प्रतिष्ठित व्यक्ती आहात, असं एक चित्र समाजापर्यंत पोहोचतं आणि तशा प्रकारे तुमच्याशी वागलं जातं. आणि म्हणून तुमचं जे स्वसादरीकरण आहे, सेल्फ प्रेझेंटेशन आहे, त्याच्याशी संबंधित काही घटक आहेत, विशेषतः चार घटक आहेत. ते घटक या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. त्यातून तुम्हाला समजेल की तुम्ही समाजामध्ये कसं वागावं किंवा तुम्ही कसं वागता आणि मग म्हणून समाज तुमच्याशी विशिष्ट प्रकारे वागत आहे हे तुम्हाला यातून लक्षात येईल. त्यातला पहिला घटक आहे स्वभान.
स्वभान, स्वतःबद्दलची जाणीव, स्वतःच्या विचारांची जाणीव, स्वतःच्या भावनांची जाणीव आणि स्वतःच्या वर्तनाची जाणीव. पहा, चेरी चेरी या संशोधकांना असं म्हटलेलं आहे की स्वभान म्हणजे जेव्हा व्यक्तीला स्वतःच्या विचारांची जाणीव असते, स्वतःच्या भावनांची जाणीव असते, मी आनंदी आहे, मी दुःखी आहे, माझे विचार इतरांपेक्षा वेगळे आहेत, माझे विचार इतरांपेक्षा वरच्या दर्जाचे आहेत किंवा माझे विचार इतरांपेक्षा खालच्या दर्जाचे आहेत किंवा माझं वागणूक किंवा माझे वर्तन ही इतरांपेक्षा अत्यंत चांगल्या प्रकारची आहे, वेगळ्या प्रकारची आहे, अशी जेव्हा तुम्हाला जाणीव असते त्या जाणीवेला स्वभान असं म्हटलं जातं. हे तुमचं स्वभान चांगलं असणं गरजेचं आहे असं कोण म्हणतंय? चेरी असं म्हणतात. आणि ही तुमच्या स्वसादरीकरणातली अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे किंवा एक घटक आहे. त्यानंतर दुसरा घटक आहे स्वप्रतिमा. स्वप्रतिमा म्हणजे काय? तर स्वप्रतिमा म्हणजे तुमचा स्वतःबद्दलचा असणारा स्वतःचा व्यक्तिगत शब्द संग्रह. मी सभ्य व्यक्ती आहे, मी प्रामाणिक आहे, मी विश्वासू आहे, मी मन मिळावं आहे, मी सभ्य आहे, मी इमानदार आहे, मी बुद्धिमान आहे, मी सुंदर आहे किंवा त्या ठिकाणी मी कुरूप आहे, मी वाईट आहे, मी इतरांकडे लक्ष देत नाही, माझं स्वतःबद्दल त्या ठिकाणी जास्त आदर आहे, असं जेव्हा तुम्ही म्हणत असता तेव्हा ती संकल्पना तुमची स्वप्रतिमा असते. बघा विद्यार्थ्यांनो, जेव्हा तुम्ही आरशासमोर उभे राहता आणि त्या आरशामध्ये तुम्हाला तुमची जी दिसणारी प्रतिमा आहे त्याच्याकडे बघून जर तुम्हाला अभिमान वाटत असेल किंवा त्याच्याकडे बघताना जर तुम्हाला त्या ठिकाणी आनंद वाटत असेल तर तुमची स्वप्रतिमा चांगली आहे. आणि म्हणून तुमच्या स्वसादरीकरणातला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे स्वप्रतिमा. तुम्हाला स्वभान जसं असणं गरजेचं आहे तशी तुमची स्वप्रतिमा चांगली असणं गरजेचं आहे, तरच लोक तुमच्याशी चांगलं वागतील, अन्यथा तुम्हाला त्या ठिकाणी दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाण्याची शक्यता आहे. म्हणून लोकांसमोर वागत असताना तुमची प्रतिमा लोकांसमोर कशी जातीये याचा विचार तुम्ही केला पाहिजे. त्यातला आणखी एक महत्त्वाचा घटक आहे स्वयंसक्षमता. स्वयंसक्षमता म्हणजेच स्वतःच्या क्षमतांवरचा विश्वास. माझ्या क्षमता काय आहेत हे मला माहिती असलं पाहिजे. माझ्या क्षमता हे आहेत आणि मी भविष्यात अमुक एक गोष्ट करून दाखवणार आहे किंवा मी हे मिळवणारच आहे, असा तुमच्याबद्दलचा तुमचा स्वतःचा ठाम विश्वास म्हणजे स्वयंसक्षमता आहे. आणि ही तुमच्या वागण्या बोलण्यातून दिसत असते लोकांना. लोक तुमच्याशी तुमच्याबद्दल बोलताना म्हणत असतात की हा जो आमका विद्यार्थी आहे ना, हा नक्कीच आयुष्यात काहीतरी करून दाखवणार आहे, किंवा ही जी मुलगी आहे ना ही नक्कीच इतरांपेक्षा वेगळी आहे आणि ही काहीतरी चांगल्या पदावर गेल्याशिवाय राहणार नाही. याला स्वयंसक्षमता असं म्हणतात. स्वतःच्या क्षमतांवरचा विश्वास तुमच्याकडे त्या ठिकाणी असणं अत्यंत गरजेचं आहे विद्यार्थ्यांनो. आणि म्हणून तुमचं स्वसादरीकरण जर चांगलं व्हायचं असेल तर तुमच्यामध्ये स्वयंसक्षमता असली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे शेवटचा घटक या ठिकाणी सांगतो स्वयं स्वसादरीकरणामधला की स्वतःची प्रतिष्ठा.
स्वतःबद्दलचा आदर, विद्यार्थ्यांना तुम्हाला जर स्वतःबद्दल आदर असेल, तुमचा स्व आदर ज्याला आपण सेल्फ इस्टीम असं म्हणतो मानसशास्त्राच्या भाषेमध्ये, तुमचा स्व आदर जर चांगला असेल तरच तुमचं स्वसादरीकरण चांगलं असेल, तुमचं सेल्फ प्रेझेंटेशन चांगलं असेल. परंतु तुमचा जर स्वतःबद्दलचा आदर कमी असेल, तुमची सेल्फ इस्टीम कमी असेल, तर मग मात्र तुमचं स्वसादरीकरण चांगलं होणार नाही, तुमचं सेल्फ प्रेझेंटेशन चांगलं होणार नाही. म्हणजे काही काही लोक स्वतःलाच शिव्या देत असतात की मी काय चांगलाच आहे, मी बावळट आहे आणि मी नेहमीच चुकतो किंवा मी इतरांपेक्षा कमीच आहे, अशी जी न्यूनगंडाची भावना तुमच्या मनामध्ये असते त्याच्यामुळे तुमचा स्व आदर कमी होतो आणि तुमचा स्व आदर कमी असल्यामुळं लोक तुमच्याशी वागत असताना तुमचा फायदा घेतात किंवा तुमच्याशी गैरवर्तन करत असतात आणि तुम्ही ते वेळोवेळी मान्य करत गेलात की तुमचा स्व आदर दिवसेंदिवस खाली येतो आणि त्यातून तुमचं स्वसादरीकरण काय होतं, चांगल्या प्रकारे होत नाही. आणि म्हणून तुमचं स्वसादरीकरण चांगलं व्हायचं असेल, तुमच्या स्वला जर तुम्हाला जपायचं असेल तर स्वभान ठेवा, स्वतःची प्रतिमा चांगली ठेवा, त्याचप्रमाणे तुमची स्वयंसक्षमता चांगली जपा, तुम्ही सक्षम आहात असं लोकांना दाखवा आणि त्याचप्रमाणे स्वतःची प्रतिष्ठा जपा. पहिल्यांदा स्वतःचा आदर करायला शिका, मग दुसऱ्यांचा आदर करा. तुम्ही स्वतःचा आदर केला तर लोकं तुमचा आदर करतील आणि त्यातून तुमचं स्वसादरीकरण चांगलं होईल. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो स्वचा विकास कसा होतो, त्याचं जीवनचक्र कसं असतं, त्याचप्रमाणे स्वओळख आणि त्या ठिकाणी लैंगिक भूमिका किंवा लैंगिक ओळख आणि त्याचप्रमाणे स्वसादरीकरण हे तीनही मुद्दे आपण या ठिकाणी आज समजावून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला समजले असेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. Thank you.